नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील कापसाचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनला दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ न वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे भद्रावती. आवक आहे चारशे सोळा क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे सात हजार नऊशे पंच्याऐंशी, कमीत कमी दर आहे सात हजार दोनशे पन्नास, तर सर्वसाधारण दर आहे सात हजार सहाशे सतरा. पुढील बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक आहे एक हजार एकशे ऐंशी क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे आठ हजार दहा, कमीत कमी दर आहे सात हजार चारशे, तर सर्वसाधारण दर आहे सात हजार आठशे. पुढील बाजार समिती आहे पारशिवनी. आवक आहे एक हजार एकशे पंचावन्न क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे सात हजार नऊशे, कमीत कमी दर आहे सात हजार सातशे पन्नास, तर सर्वसाधारण दर आहे सात हजार आठशे पंचवीस. पुढील बाजार समिती आहे जालना. आवक आहे तीनशे ऐंशी क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे आठ हजार दहा, कमीत कमी दर आहे सात हजार नऊशे तीस, तर सर्वसाधारण दर आहे सात हजार नऊशे शहाऐंशी. पुढील बाजार समिती आहे अकोला बोरगाव मंजू. आवक आहे त्रे त्रेचाळीस क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे आठ हजार अठ्ठ्याऐंशी, कमीत कमी दर आहे आठ हजार, तर सर्वसाधारण दर आहे आठ हजार चौवेचाळीस. पुढील बाजार समिती आहे उमरेड. आवक आहे एक हजार बावीस क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे सात हजार नऊशे वीस, कमीत कमी दर आहे सात हजार आठशे, तर सर्वसाधारण दर आहे सात हजार आठशे सत्तर. पुढील बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आवक आहे एक हजार चारशे क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे आठ हजार ऐंशी, कमीत कमी दर आहे सात हजार सातशे, तर सर्वसाधारण दर आहे आठ हजार. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी आपल्या बाजारभाव माहिती देणाऱ्या एकमेव यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.